जिल्हा नियोजन समिती अंतर्गत जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सर्वसाधारण सातशे दोन कोटी, अनुसूचित जाती उपाययोजना एकशे एकावन्न कोटी, आदिवासी उपाययोजनेसाठी चार कोटी अठ्ठावीस लाख असे एकूण आठशे सत्तावन्न कोटी अठ्ठावीस लाख निधी मंजूर आहे. तरी सर्व शासकीय यंत्रणांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत निविदा प्रक्रिया राबवून जास्तीत जास्त विकास कामांचे कार्यारंभ आदेश दिले गेले पाहिजेत, असे निर्देश उच्च व तंत्र शिक्षण वस्त्रोद्योग मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री पाटील बोलत होते. यावेळी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील, प्रणिती शिंदे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, उपायुक्त नियोजन संजय कोलगणे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री पाटील पुढे म्हणाले, जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी आणि नियोजन समिती सदस्यांनी मंजूर निधी अंतर्गत विविध विकासात्मक कामांचे प्रस्ताव दहा ऑगस्ट पर्यंत प्रशासकीय यंत्रणांकडे सादर करावेत. महाराष्ट्र विधानसभा आचारसंहिता पंधरा ते वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान लागण्याची शक्यता आहे. तरी सर्व शासकीय यंत्रणांनी जास्तीत जास्त कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण करून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत त्या कामांचे कार्यारंभ आदेश देण्याची कार्यवाही गतीने करावी, असेही त्यांनी सूचित केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.